नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये दीप अमावस्येबद्दल संपूर्ण माहिती बघूया. दीप अमावस्येच्या दिवशी कुठले उपाय केले जातात ज्या योगे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये त्याचा सकारात्मक फायदा होऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे योग्य ती संपूर्ण माहिती तुम्हाला नक्की मिळेल आणि कोणत्याही प्रकारच्या शंका तुमच्या मनात राहणार नाहीत. यावर्षी आषाढ महिन्यातील अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या रविवारी 4 ऑगस्टला असून अमावस्या तिथीला प्रारंभ 3 ऑगस्ट दुपारी 3:51 होणार आहे व रविवारी 4 ऑगस्ट या दिवशी दुपारी 4:43 अमावस्या असणार आहे. म्हणजेच दीप अमावस्या यावर्षी रविवारी 4 ऑगस्ट या दिवशी असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की अमावस्या या कालावधीमध्ये आपण कोणती पूजा करणार आहोत, मग ती रविवारी कुठल्या वेळेत करावी व कशा प्रकारची सेवा किंवा आराधना करावी याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण बघूया. मात्र अजूनही आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि सोबतच व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. दीप सूर्याग्नी रूपसत्वम तेजसः तेज उत्तमम गृहाण मत्कृपां पूजां सर्व कामप्रदो भवाः. अर्थात हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेत. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा तू पूर्ण कर. हिंदू धर्मात दिव्याला खूप महत्त्व असून प्रत्येक पूजेत महत्त्वाचे स्थान आहे. आपल्या घरातील इडापिडा टळून अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा आणि दिव्याच्या प्रकाशाप्रमाणे आपले जीवनही उजळून जावे अशा प्रार्थनेतच दिव्याची पूजा करण्याचा दिवस अर्थातच दीप अमावस्या. दीपपूजनाचा हा दिवस खरोखरच जीवनातील अंधकार नष्ट होऊन जीवन प्रकाशमान करण्यासाठी व जीवनात भरभराट होण्यासाठी दिव्यांचं पूजन करून माता लक्ष्मीला प्रसन्न केलं जातं. यंदा दीप अमावस्या 4 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. यंदा श्रावण महिन्याची सुरुवात 5 ऑगस्टला होणार असून आदल्या दिवशी 4 ऑगस्टला दीप अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. या अमावस्येला दीप अमावस्या असे म्हटले जात आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 पक्ष असून शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष. अमावस्या तिथीपासून नवीन मराठी महिन्याला सुरुवात होत असते. मराठी महिन्यानुसार 5वा महिना याला आपण श्रावण महिना म्हणतो. व्रतवैकल्यांचा महिना म्हणून या महिन्याला विशेष महत्त्व सुद्धा आहे. या श्रावण महिन्यात भगवान महादेवांची पूजा केली जाते. अशा या पवित्र व पावन मानल्या जाणाऱ्या महिन्याची सुरुवात दीप अमावस्याने मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. दीप अमावस्येला दिव्यांची खास अशी आरास केली जाते आणि त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा करण्याचे खास महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये दिव्याला मांगल्याचे आणि शुभकार्याचे प्रतीक मानले जाते.
कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही दिवा लावून देवाचे मनोभावे प्रार्थना करून केली जाते. अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा हा दिवा मांगल्याचे प्रतीक मानला जातो. म्हणूनच आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्यांना विशेष असे महत्त्व आहे. दिव्यांचे हे मांगल्य आणि समृद्धी आपल्या जीवनातही कायम असावी यासाठी आषाढ महिन्यात शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. असे म्हणतात की दिव्यांची पूजा केल्याने देवाचे देखील आपल्यावरती कृपा आशीर्वाद बरसतात आणि आपल्याही आयुष्यातील अज्ञान अंधकार दूर होऊन आपले जीवनही प्रकाशाने उजळून जाते. या दिवशी दीपपूजन केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद म्हणून घरात सुखशांती राहते. दीप अमावस्येला सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर घरातील सर्व दिवे स्वच्छ करून देवघरासमोर एका पाटावर किंवा छोट्या चौरंगावर मांडून चौरंगाभोवती सुंदर आकर्षक अशी रांगोळी काढावी आणि चौरंगावर त्या दिव्यांची छानशी मांडणी करून त्यांची पूजा करावी. सर्व दिवे रोज त्यांचं काम करून आपल्याला प्रकाश देण्याचं काम करतात आणि माता लक्ष्मीचे पूजन करून आवाहनही करतात. रोज संध्याकाळी दिवे लागणीला देवापुढे दिवा लावून शुभम करोती देखील म्हटले जाते. आजच्या घरांमध्ये खरोखरच आध्यात्मिक धार्मिक वातावरण आहे अशा संस्काराने युक्त असलेल्या कुटुंबामध्ये आजही रोज संध्याकाळी देवापुढे दिवा लावून शुभम करोती म्हणण्याची पद्धत आहे. मात्र बऱ्याच कुटुंबांमध्ये यासारखे संस्कार बघायला मिळत नाहीत. मात्र आपल्या लोप पावत चाललेल्या संस्कृतीला जतन करण्यासाठी महत्त्वाचे असलेले हे आपले सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले पाहिजेत आणि अगदी सवयीने यासारख्या चांगल्या गोष्टी अंगीकारायला हव्यात, जेणेकरून पुढच्या पिढीला हा आपल्या संस्काराचा वारसा आपोआपच देता येईल. सर्व दिवे स्वच्छ धुवून पुसून पाटावर मांडून घेतल्यानंतर त्यांची पंचोपचारे पूजन करावे. फुलांची छानशी सजावट करून सर्व दिव्यांमध्ये तेल घालून प्रज्वलित करून घ्यावे. काही घराण्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने दीपपूजन केले जाते. कुळाचाराप्रमाणे आपल्या घरात दीपपूजन अवश्य करावे. काही ठिकाणी मातीचे दिवे करून त्यांची पूजा केली जाते. काही ठिकाणी कणकेचे दिवे केले जातात. काही ठिकाणी उकडलेले गोड दिवेही केले जातात. आपल्याला आपापल्या कुळाचाराप्रमाणे ही पद्धत अंगीकारली पाहिजे. सर्व दिव्यांची पूजा करून आरती करावी आणि असे म्हणतात की पूर्वीच्या काळी वीज नसल्याने पावसाळ्यात जास्त लवकर अंधार होतो व घरातील दिवे स्वच्छ करून तेवत राहण्यासाठी सज्ज असावेत, म्हणून ही रीत किंवा पद्धत असावी. अमावस्येच्या रात्री सर्वत्र अंधकार असल्याने प्रकाशाला विशेष महत्त्व असते आणि काही ठिकाणी दिव्यांची पूजा सकाळी देवपूजा झाल्यानंतर लगेचच केली जाते. मात्र काही ठिकाणी हे फक्त सकाळी मांडणी करून संध्याकाळी या दिवांचे पूजन करून ते सगळे प्रज्वलित केले जातात. काही भागात या दीपा अमावस्येला खीरपुरीचा नैवेद्यही केला जातो.
हे झाले दीपपूजन. मात्र ही आषाढी अमावस्या अर्थातच दीप अमावस्या पितरांच्या तृप्तीसाठी सुद्धा खूप महत्त्वाची मानली जाते. तसेच या दिवशी स्नान व दानालाही तितकेच महत्त्व मानतात. या दिवशी एक कणकेचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावावा, ज्यामुळे पितर संतुष्ट होऊन आपल्या कुटुंबाला कृपा आशीर्वाद देतात. काही भागात या दिवशी पिठाचे दिवे करून देखील प्रज्वलित केले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुमच्या घरातील विजेची उपकरणं आहेत ती प्रामुख्याने लाईट्स, ट्यूबलाईट सर्व स्वच्छ करावेत. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.